आमदार रवींद्रजी वायकर टाळ्या वाजवून. माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांचं स्वागत होत आहे भला मोठा पुष्पहार देऊन. त्याचबरोबर खासदार कीर्तिकर साहेब हे सुद्धा इथे उपस्थित आहेत. मनीषा वहिनी, आपले उपनेते कमलेश रायजी इथे आहेत.
खरं म्हणजे मी गेली पन्नास वर्ष शिवसेनेमध्ये काम केलेलं आहे. एकोणीसशे चौऱ्याहत्तरची पहिली जोगेश्वरीतील दंगल आणि त्यावेळेपासून बाळासाहेबांच्या बरोबर जे पडेल ते काम शिवसेनेचं त्या पद्धतीने केलेलं आहे. नगरसेवक चार वेळा स्टँडिंग कमिटी, तीन वेळा ते हे होणं अत्यंत गरजेचं आहे. त्याच पद्धतीने रॉयल पाम सारख्या एरियामध्ये आतापर्यंत पाण्याची व्यवस्था परिपूर्ण नाही आहे प्रामुख्याने, आणि सत्तेत असल्यानंतर हे धोरणात्मक निर्णय जर आपण सोडवले तर तिथल्या लोकांना आपण न्याय देऊ शकतो. आपल्याला निवडून लोक का देतात, तर तुम्ही ते काम करू शकाल, तुम्ही ते काम केलं पाहिजे. आणि अशामुळेच ही धोरणात्मक निर्णय चेंज करणं हे प्रामुख्याने महत्वाचं आहे. आणि पाहिलं की देशात आता मोदी साहेबांची सत्ता आहे आणि या सत्तेमध्ये ते देशाचा कारभार चांगल्या तऱ्हेने करत आहेत. इथं मुख्यमंत्री म्हणून एकनाथजी विधानसभेमध्ये वेगवेगळे निर्णय तातडीने घेत आहेत आणि मला ती खात्री आहे की इथलं माझं निर्णय मी आता एक चाव घेऊनच आलेलो आहे, यासाठी एक ओएसडी नेमावं किंवा लगेच ते कामं, मला तर आरेच्या बाबतीमध्ये आणि ते डिलॅबेट कंडिशन मधल्या असल्या बिल्डिंगमध्ये सर्वोदय नगरच्या बाबतीमध्ये हे सर्व प्रश्न सोडवण्यासाठी प्रामुख्याने मी इथे आलेलो आहे. आणि हे प्रश्न जर सोडवले नाही तर मी लोकांसमोर जाऊ शकत नाही आणि या अनुषंगाने मी इथे आलेलो आहे. आज आपण माझं स्वागत केलं त्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महायुतीच्या माध्यमातून आपण जे निर्णय गेले दीड वर्षात घेतले त्याचं परिणाम वायकरजींवर झालेला आहे. आणि एक सकारात्मक दृष्टिकोन ठेवून, एक विश्वास ठेवून की बा हे सरकार काम करणार आहे, हे न्याय देणारं सरकार आहे. शेवटी आपल्याला ज्या मतदारांनी निवडून दिलेला आहे त्यांना आपण न्याय देणं आपल्याला अपेक्षित असतं, मतदारांना अपेक्षित असतं. त्यांना दुसरं काही नको असतो. मूलभूत सोयी सुविधा, त्यांचे प्रश्न जे आहेत, काही प्रश्न सोपे असतात, काही मध्यम असतात, काही अवघड असतात, परंतु ते सोडवणं त्या मतदारांसाठी, तिथल्या नागरिकांसाठी आवश्यक असतं. आणि म्हणून आज रवींद्र वायकरजींनी त्यांना त्यांनी विश्वास ठेवलेला आहे की आमच्या मतदारांना, नागरिकांना, किंबहुना त्यांचं फक्त मतदारसंघापुरतं काम नाही आहे, त्यांचं गेले अनेक वर्ष काम करतायत. तीन चार वेळा, चार वेळा आमदार झाले, ते मंत्री होते, नगरसेवक होते आणि मुंबई महापालिकेची त्यांना खडानखडा माहिती आहे. मुंबई स्थायी समितीचे सभापती राहिलेले आहेत ते. आणि म्हणून सर्वसामान्य मुंबईकरांना न्याय मिळाला पाहिजे यासाठी सरकार म्हणून आम्ही काम करतोय. आणि हा विश्वास त्यांच्या मनामध्ये निर्माण झालेला आहे की आपल्या मतदारसंघातली जी कामं आहेत तीही आपली झाली पाहिजेत आणि त्यामुळे त्यांनी आज हा निर्णय घेतलेला आहे. त्याबद्दल मी त्यांचं पुन्हा एकदा अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा देतो. आणि त्याचबरोबर काही माझे आणि त्यांचे समज गैरसमज, काही लोक आमच्यामध्ये संभ्रम जो होता तो आम्ही दोघं बसल्यानंतर त्यांचाही संभ्रम गेला आणि माझाही संभ्रम गेला, त्याच्यात तिसराच माणूस संभ्रम निर्माण करत होता.
यांच्या नेतृत्वात आज आम्ही रवाना करीत आहोत.
उबाठा नेते उद्धवजी ठाकरे काल आम्हाला भाडखाऊ पार्टी म्हणाले, खूप आश्चर्य वाटलं. पण माझा एक त्यांना सवाल आहे, तुम्ही आम्हाला भाडखाऊ पार्टी म्हणता ना, तर मग तुम्ही आमच्यासोबत एकोणीसशे पंच्याण्णव, दोन हजार, दोन हजार चार, दोन हजार नऊ, दोन हजार चौदा पर्यंत सत्तेत सहभागी होतात, मग भाडखाऊ कोण आहे? दुसरी गोष्ट अशी आहे की उद्धवजी, हे खरं आहे की तुमच्या जवळ आता मूळ शिवसेना राहिलेली नाही, तुमचं मानसिक स्वास्थ्य बिघडलंय, नैराश्याच्या सर्वोच्च पातळी तुम्ही गाठलेली नैराश्याची, आणि या मानसिकतेतून तुम्ही आता खालच्या पातळीवर जाऊन टीका करू लागलात. पण एक लक्षात निश्चित घ्या, अजून आचारसंहिता लागलेलीच नाही. आचारसंहिता लागेपर्यंत तुमच्याकडे एकही आमदार राहणार नाहीत, एकही खासदार राहणार नाहीत. तुम्ही फक्त स्वतः संजय राऊत आणि आदित्य ठाकरे एवढेच शिल्लक शिवसेनेमध्ये राहताल. कारण एक गोष्ट निश्चित लक्षात घ्या की दोन हजार चोवीसला म्हणजे उद्याच्या निवडणुकीमध्ये तुमच्या गटाचा एकही खासदार निवडून येणार नाही. तुम्ही आमच्यासोबत होतात म्हणूनच मागच्या वेळी तुमचे खासदार निवडून आले. ही कृपा पंतप्रधान नरेंद्र मोदींची होती.
सर्व महाराष्ट्रातील गावकऱ्यांना एक आवाहन आहे, ज्यांच्या गावामध्ये पाण्याचं काम करण्याची आवश्यकता आहे त्यांनी कृपया नाम फाउंडेशनला आवर्जून संपर्क साधावा. यावर्षी आपल्याला ते टार्गेट पूर्ण करता येईल. साडेतीनशे गावं आणि पन्नास लाख क्युबिक मीटर पेक्षाही जास्त गाळ काढण्याचं ध्येय या वर्षीचं आहे. खऱ्या अर्थाने लोकांसाठी लोकांची लोकांनी चालवलेली चळवळ म्हणून राजमान्यता प्राप्त झाली.
मला फक्त तुम्ही कळवा मी कुठून लढवणार आहे.
अमोल कोल्हेंच्या जागी
नाही म्हणजे मला खूप ठिकाणून मी निवडणूक लढवणार असं येत आहे, फक्त मला ते कळलं कुठून लढवणार आहे तर बरं होईल.
अमोल कोल्हेंच्या जागी आपलं नाव चर्चेत होतं.
अरे राजकारण हा माझा प्रांत नाही. आपल्याला हे काम करता येणार, कारण हे करण्यामध्ये जो समाधान आहे ना तो मला नाही वाटत तिथे गेल्यानंतर मला मिळेल. आणि एकतर काय मनात आलेलं सगळं आपण बोलून टाकतो, मग तिथे ते कोणाला कितपत पटेल आणि कितपत मला राहू देखील.
दोन दिवसापूर्वी भारतीय जनता पक्षाचे असणारे माजी मंत्री आणि आर एस एसचे असणारे प्रमुख, जे प्रतिनिधी मंडळ आहे त्या प्रतिनिधी मंडळाचे असणारे प्रमुख क्लोज डोअर मीटिंगमध्ये, जे बंद दरवाजामध्ये आर एस एसच्या कार्यकर्त्यांसमोर बोलत असताना वक्तव्य असं केलं की चारशे खासदार आपण जिंकले तर वर्षभरामध्येच आम्ही संविधान बदलू, असं विधान त्यांनी केलेलं आहे. आणि मोदींच्या नेतृत्वाखाली आता संविधान बदलण्याचा घाट त्या ठिकाणी घालण्यात आलेला आहे. आर एस एसने अत्यंत चालाकीने ओबीसींच्याच हस्ते ज्या संविधानाने संतांच्या विचारसरणीला एक स्वरूप दिला, आकार दिला आणि अंमल केला आणि त्याच्याचबरोबर ओबीसीना राजकीय सामाजिक अधिकार मिळाले, नोकरशाहीचे अधिकार मिळाले, त्यांच्याच मार्फत आता घटना बदलण्याची चर्चा पुन्हा सुरुवात झालेली आहे. घटना बदलणं म्हणजे या देशामध्ये अराजकतेला आमंत्रण देणं.
कारण का बाबासाहेब एका ठिकाणी असं म्हणाले होते की तुमची किती इच्छा असली की आम्हाला गुलाम करावं, पण आमची इच्छा असली पाहिजे की तुमचे गुलाम आम्ही व्हायला तयार आहोत. तेव्हा प्रत्येक घटक आपला अधिकार शाबूत ठेवण्यासाठी संघर्ष आणि त्या संघर्षातून टकराव आणि त्या टकरावातून अराजकता अशी माजण्याची दाट शक्यता लोकसभेनंतर आहे. भारतीय जनता पक्ष सत्तेवरती आलं तिथून नुसती खाजगीकरणाची सुरुवात झाली नाही, तर मिनिमम शासन असा नवीन जोड त्या ठिकाणी देण्यात आला. म्हणजे इन्शुरन्समधनं विड्रॉल, बँकिंग सेक्टरमधनं विड्रॉवल, हेल्थ सेक्टरमधनं विड्रॉवल, एम्प्लॉयमेंटमधनं विड्रॉवल आणि ज्या काही वेलफेअर आहेत, मग ते शेतकऱ्यांचं वेलफेअर असेल योजना असतील, आदिवासींच्या वेलफेअर योजना असतील किंवा शेड्यूल कास्टच्या वेलफेअर योजना असतील, या सगळ्यांना गोबाय देऊन टाकण्यात आलेला आहे, बाय बाय केलेला आहे, टाटा केलेला आहे. आम्ही नरेंद्र मोदी पंतप्रधान आहेत त्यांना असणारं विचारतोय की आपण आता असणारं पाच सहा मोठमोठी इंडस्ट्रियल घराणे उभी करत आहात, या कॉर्पोरेट हाऊसेसमध्ये भारताला विभाजन केलं जाणार आहे का, याचा खुलासा त्यांनी करावा. माझी मला आणि माझ्या पक्षाला ह्याची पूर्णपणे कल्पना आहे आणि काही संशोधन केल्यानंतर आम्ही या मताला आलेलो आहोत की येणाऱ्या पाच वर्षाच्या कालावधीमध्ये अराजक जे माजल्या जाईल, सोशल पॉलिटिकल अराजक जे माजल्या जाईल, त्याला उत्तर म्हणून, आर्थिक उत्तर म्हणून दिल्या जाईल. आणि हे जे सात किंवा आठ इंडस्ट्रीयल कॉर्पोरेशन्स, मल्टीनॅशनल्स ज्यांना प्रोत्साहन दिला जातोय त्यांच्याकडे भारतीय राज्यव्यवस्था दिल्या जाईल आणि त्यांनी त्यांना आखून दिलेल्या झोनमध्येच काम करावं अशी परिस्थिती आहे. आमच्या पक्षाला याची जाणीव आहे की आम्ही नव्या रीतीने ईस्ट इंडिया कंपनी कशी येते, बॅकडोरनी ईस्ट इंडिया कंपनी कशी येते याचं नव्यानं मांडणी आम्ही या ठिकाणी करतो आहोत. ती ऐन इलेक्शनच्या तोंडावरती मांडणी अशी करतो, याचं कारण की येणाऱ्या पाच वर्षामध्ये वाटचाल त्याच पद्धतीने भारतीय जनता पक्ष आलं तर राहील.
टाइम्स डिजिटलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पाहत रहा Times Digital.